नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना संबंधी एक केंद्र शासनाने अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे की ज्या निर्णयाचा देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आता आपलंच उदाहरण घेतलं तर बघा, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. परंतु अतिवृष्टीमुळे तुम्हाला पीक विमा भेटणार आहे का? तर नाही, कारण शासनाने फक्त उंबरठा उत्पादन जे काय ट्रिगर आहे तोच फक्त चालू केलेला आहे. कारण सुधारित पीक विम्याचे जे काय धोरण होतं ते सध्या चालू झालेलं आहे. आता केंद्र शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि याच्यामध्ये अजून दोन ट्रिगर ॲड केलेले आहेत. आता कोणते ते दोन ट्रिगर आहेत? तर बघा, वन्य प्राण्यांपासून जर शेतीचं नुकसान झालं तर त्याची सुद्धा नुकसान भरपाई प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आता समाविष्ट केलेला आहे. आणि दुसरा ट्रिगर आहे की जे तुमच्या शेतामध्ये पाणी साचत होतं, अतिवृष्टी असेल, महापूर असेल, याच्यामुळे तुमच्या शेती पिकाचं नुकसान होत होतं, तर तो ट्रिगर जो बंद केलेला होता तो ट्रिगर सुद्धा आता शासनाने त्या ट्रिगरला आता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे बघा, आता हे ट्रिगर कधी चालू होणार आहे? तर खरीप हंगाम 2026 पासून हे ट्रिगर तुम्हाला चालू होणार आहेत. आता बघा, वन्य प्राण्यांपासून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. नीलगाय असेल, रानडुक्कर असेल, अशा जंगली प्राण्यांमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. परंतु शेतकऱ्यांचं हे नुकसान जरी झालं तरी त्याची जी नुकसान भरपाई होती ती शेतकऱ्यांना भेटत नव्हती. का भेटत नव्हती? तर हा जो ट्रिगर आहे, हा जो निकष आहे की वन्य प्राण्यांपासून शेतीचं नुकसान होतं, तो शासनाने काढलेला होता. परंतु जे काय 2025 मध्ये वन्य प्राणी असतील किंवा अतिवृष्टी असेल, बऱ्याच राज्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे आणि परिणामी शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही बाब केंद्र शासनाच्या ज्यावेळेस लक्षात आली त्यावेळेस त्यांनी वन्य प्राण्यांपासून होणारं शेतीचं नुकसान आणि अतिवृष्टी असेल आणि महापूर असेल याच्यामुळे शेतीचं होणारं नुकसान हे दोन ट्रिगर शासनाने ॲड केलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे जर तुमच्या शेतीचं नुकसान झालं तरी सुद्धा आता पैसे भेटणार आहेत. तसेच वन्य प्राणी असतील, जंगली प्राणी असतील, याच्यामुळे जरी तुमच्या शेतीचं नुकसान झालं तरी देखील आता प्रधानमंत्री फसल विमा योजनामध्ये हे दोन ट्रिगर समाविष्ट केल्यामुळे शेतकऱ्यांना पैसे भेटण्याला म्हणजे झालेलं नुकसान भेटण्याला आता मदत होणार आहे. आता लक्षात घ्या, तर हे ट्रिगर कधी चालू होणार आहे तुम्हाला? तर खरीप हंगाम 2026च्या पीक विम्यापासून हे तुम्हाला या ट्रिगरचा तुम्हाला लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट होती, कारण शेतकऱ्यांना पीक विमाकडे पीक विमा भरावा की नाही ही शेतकऱ्यांना चिंता लागलेली होती, कारण शासनाने निकषच असे लावले होते, ट्रिगर असे काढले होते की ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना जास्त फायदा होतो असे ट्रिगर बाजूला केलेले होते. परंतु वन्य प्राणी असेल किंवा अतिवृष्टी असेल याच्यामुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर याचं सुद्धा नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून भेटायला मदत होणार आहे. धन्यवाद.